हाय फ्रेंड्स, मी पूजा वर्किंग वुमनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर या ठिकाणी मी गौराईचे पाय बनवून घेतलेले आहे, ते अडणीला अटॅच करून घेतलेले आहे. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ब्राह्मणी साडी दाखवणार आहे. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूयात.
तर या ठिकाणी मी सहावारी काठपदर साडी घेतलेली आहे. तर आता स्टार्टिंगला ही साडीचा जो नेसता पदर आहे त्याच्या आपण प्लेट करून घेऊयात. नेसता पदराच्या वर जी उभी साईड आहे त्या साईडने अशा पद्धतीने प्लेट करून घ्यायची आहे. या प्लेट नंतर व्यवस्थित करून घेऊयात आपण. स्टार्टिंगला हे हा नेसता पदर अडणीच्या ह्या लॅगीजच्या पायाच्या एकदम पाठीमागच्या साईडने या पद्धतीने आपण घालून घ्यायचा आहे. आणि जे काठ आपण साईडला नेसत्या पदराचे घेतलेले आहे ते गौराईच्या समोरनं कितपत आपल्याला लागणार आहे ती साईज पूर्ण मापून आपण हे साईडला खाली सोडून द्यायचं आहे या पद्धतीने. आणि आपण नेसता पदर हा साईडला काढून घेतलेला आहे आणि ह्या दोन्ही पायाच्या मधून ही साडी देखील आपण मध्यभागून काढून घ्यायची आहे आणि तिचा मध मध्य धरायचा साडीचा आणि अशा पद्धतीने कमरेला एकसारखं धरून कमरेला आपण गाठ घ्यायची आहे. याची गाठ घ्या किंवा या ठिकाणी दोरी बांधली तरी चालेल, एखादी नॉट बांधून घ्यायची आहे. हा पदराचा भाग आता आपण साईडला ठेवूया.
तर मी आता बॉडी बसवून घेणार आहे. ही बॉडी मी पूजा अमोल ब्लॉगमध्ये कशी बनवायची ती मी त्या यूट्यूब चॅनलवर दाखवलेली आहे. तर खूप जणांच्या कमेंट होत्या की या बॉडीपासनं पूर्ण गौराई सजवून दाखवा. त्याचबरोबर त्या बॉडीला मी हातदेखील जोडून घेतलेले आहे. खूप सुंदर ही बॉडी माझी घरी तयार झालेली आहे. आता मी पदर करून घेते गौराईचा. तर आता ह्या पदराच्या आपण छोट्या छोट्या प्लेट करून घ्यायच्या आहे एकसारख्या आणि त्याला व्यवस्थित सेटिंग करून घ्यायची आहे. ती तुम्ही स्ट्रेटनरने केली तरी चालेल किंवा इस्त्रीने केली तरी चालेल. तर या ठिकाणी मी व्यवस्थित त्याच्या मिऱ्या हाताच्या साहाय्याने सेट केलेल्या आहे. आता या ठिकाणी तुम्ही चिमट्याचा वापर करून मिऱ्या सेट करून घ्यायच्या आहेत.
शोल्डरला हा पदर आता आपण देऊन घेऊया.
तुम्हाला जेव-, जेवढा पदर पाहिजे तेवढा पुरेसा आपण काढून घ्यायचा आहे तुमच्या गौराईच्या हाईटनुसार. त्यानंतर, त्यानंतर जो पाठीमागनं आपण पदर, अ, गौराईला जो कमरेचा काट करतो तो करून घ्यायचा आहे. काट करतानाच या ठिकाणी एक दोन प्लेट पॅक करून घ्यायच्या आहे या साईडने. तर या ठिकाणी पिनअप करून, अ, या पद्धतीने इथं मिऱ्या, अ, करून घेतलेल्या आहेत. त्या पुढच्या साईडने कशा करायच्या मी नंतर दाखवते. त्या अगोदर, त्या अगोदर आपण गौराईचे पाय, अ, करून घेऊयात. त्यासाठी तिचा स-, जो काट आहे तो काट पूर्ण काढून अशा पद्धतीने काट व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे. या ठिकाणी या पद्धतीची बॉल पिन मी टाचणी घेतलेली आहे. तर ह्या टाचणीच्या साहाय्याने पाठीमागच्या साईडनी पाय आपण पूर्ण पॅक करून घ्यायचा आहे. या पद्धतीने पाय पॅक करून घ्यायचे आहे. आता ह्या साईडचे देखील आपण, अ, हे समोरचा जो जरीचा काठ आहे त्या काठानेच आपण हा ह्या साईडचा देखील लेगीजचा पाय पूर्ण पॅक करून त्या साईडने देखील एक टाचणी पॅक करून देणार आहोत. अशा पद्धतीने इथे देखील मी बनवलेला माझा जो पाय आहे गौराईचा तो मी या ठिकाणी मांडून देणार आहे. त्यानंतर त्या, त्या मिऱ्या एकदम व्यवस्थित त्या ठिकाणी टाचणी पॅक करूत आपण, म्हणजे त्या मिऱ्या बघणाऱ्याला प्रॉपर सुंदर दिसतील. गौराईच्या आडणीला जर काप-, कपडा नसेल तर ह्या मिऱ्याचे पिना व्यवस्थित बसत नाही, त्यासाठी अगोदरच थोडासा कपडा गौराईला गुंडाळून घ्यायचा आहे.
पद्धतीने मी गौराईला व्यवस्थित अशा मिऱ्या करून घेतलेल्या आहे समोरनं कमरेच्या साईडनी. तर आता जो आपण समोर हा काठ जो सोडला होता मेन, तो काठ आपण व्यवस्थित पिनअप करून या ठिकाणी समोरच्या साईडनी असा समोरच्या साईडने पॅक करून घेणार आहोत. या ठिकाणी पुन्हा एकदा आपण पिन करून घ्यायची आहे. या पद्धतीने इथं पिन करून घ्यायची आहे आणि या साईडने आपली गौराईचा पदर ओढून घ्यायचा आहे. तर आता ह्या साईडने देखील नॉर्मल प्लेट आपण या ठिकाणी करून घ्यायची आहे.
साईडला पिन करून घ्यायची आहे. फक्त त्यात आपण जेव्हा पिन करतोय तेव्हा सर्वात लास्टची जी मिरी आहे ती आपण पिनामध्ये पॅक करणार नाही, कारण की गौराईच्या जेव्हा डोक्यावर पदर दिला जातो तेव्हा ती मिरी लूज असली की ग्र गौराईला जो पदर आहे तो प्रॉपरली डोक्यावर बसतो.
तर या ठिकाणी नॉर्मल थ्री पिन मी करून घेणार आहे. काष्टावर पूर्ण असं व्यवस्थित थ्री पिन नसतील, क्रॉसमध्येच मी या ठिकाणी ठेवणार आहे.
तर आता या ठिकाणी गौराईला पूर्ण गेटअप करून घेते आणि त्यानंतर तिचं फायनल लुक मी तुम्हाला दाखवते.
करायला माझी.
तर या ठिकाणी माझी गौराई सजवून तयार झालेली आहे, बघू शकतात. खूप सुंदर आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने, आणि शिवाय सगळं जे साहित्य मी वापरलेलं आहे ते सर्व होममेड आहे. तर हे सर्व बघायचं असेल तर पूजा अमोल ब्लॉगमध्ये देखील जाऊन तुम्ही बघू शकतात बॉडी कशी बनवलेली आहे ते.
तर माझी आजची गौराईची साडी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गौराईला कुठली साडी बघायला आवडेल ते देखील कळवा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.